450 रुपयाला बॅग आहे ही. हे बघा, यातली कोणती पण घ्या 200 रुपयाला. हे बघा, हे बघा, हे 550 रुपयावाले आहेत. हे कितने वाला आहे दादा? हे कितने काय? फक्त 200 रुपयाला आहे. बघा, सेल लागलेला आहे, फिक्स रेट आहे. XL आहे 250 रुपयाला आणि XXXL आहे 300 रुपयाला. हे बघा, हे 550 रुपयाला आहे ना. हे लेडीज शर्ट आहे. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आज चाललोय मी अंधेरी वेस्टला मस्जिद गल्लीमध्ये आणि हे अंधेरी वेस्टलाच बाजूलाच आहे आणि हा रोजचा मार्केट असतो. दुपारी 1ला चालू होतो ते रात्री आहे ना 10 वाजेपर्यंत असतो. तर चला मग आता आपण सुरुवात करूया. तर हे बघा मित्रांनो, हे तुम्ही मार्केट बघतात आहे. तर हे बघा, हे अंधेरी स्टेशन आहे. हे अंधेरीला तुम्ही वेस्टला उतरलात ना तर बाजूला चिपकून हा मार्केट चालू होतो. आणि हे बघा, हे टायटनचं शोरूम आहे. बरोबर इकडून आहे ना मार्केट हा स्टार्ट होतो आणि रोजचा हा मार्केट असतो. सकाळी काहीतरी मला वाटतं दुपारी 1ला चालू होतो ते संध्याकाळी आहे ना 10 वाजेपर्यंत असतो. तर हे बघा, इकडे सगळं काही आपल्याला बघायला मिळेल. तर आपण सर्वात पहिले ना इकडे हे बघा या बॅग बघतोय. हे बघा, या बॅग आहे तिकडे आणि ही जी बॅग आहे ना, हे बघा, ही 450 रुपयाला बॅग आहे ही. हे बघा, याच्यामध्ये कलर आणि पॅटर्न बघा. आणि हे बघा, या कितीला आहेत? ही कितीला आहे? ही 200 रुपयाला आहे. हे बघा, या 200-200 रुपयाला बॅग आहेत. ही पण 200. अच्छा, हे बघा, यातली कोणती पण घ्या 200 रुपयाला. हे बघा, हे पण 200 रुपयाला आहे. त्याच्यामध्ये कलर, हा एक कलर आहे. हे बघा, हे 200-200 वाले आहेत.
हे केवढ्याला आहे?
हे बघा, ही ब्ल्यू वाली पण छान आहे. हे पण 200 रुपयाला आहे. आणि हे छोटे पाऊच आहे ना, मला वाटतं 100 रुपयाला आहेत. आणि हे बघा, इकडे मोठी आहेत. हे कितीला आहे? 550 रुपयाला आहे. हे बघा, हे 550 रुपयावाले आहेत. त्याच्यामध्ये हा बघा, हा पण एक ब्राऊन कलर आहे. हे बघा, ह्याच्यामध्ये पण हा पण एक कलर आहे, व्हाईट कलर आहे. 550 वाले आहेत. अच्छा, हे बघा, हे बॅगचं दुकान आहे. आणि इथं बाजूलाच नाही बघा, हे कुर्तीचं आहे. कुर्ती आहे ना हे?
वन पीस है, मिडी है,
अच्छा, वन पीस आहे. काय प्राइस आहे वन पीसची?
300 350।
300 350. एक दिखा ना मेरे को, एक दो दिखा ना. ये कितने वाला है?
350।
350. और 300 वाला कौन सा है?
हे बघा, हे 300 वाले आहेत. ओके दादा. हा बघा, हा पण एक मस्त आहे. हे 300 वाले आहेत ना? हा पण 300 वाला आहे. दादा, कैसा रहता है साइज, कैसा रहता है इसमें?
आएगा L, XL, double XL.
मतलब इसमें मिक्स साइज है ना सब?
हाँ, सब मिक्स है.
अच्छा, मिक्स साईज आहे. आणि हे पण हे बघा, दुकान ना टायटन शोरूमच्या बाजूलाच आहे, इकडेच आहे. हे बघा, त्यांच्याकडे पॅन्ट पण आहेत. आणि हे शर्ट कैसे आहे? 250 रुपये. हे शर्ट्स 250 रुपयाला आहे. और ऊपर वाले?
उधर सब जितना भी लगा है, 300, 350.
अच्छा, 300, 350. और ये वाला वन पीस है, हे 350 वाला आहे.
850 रुपये का सेट है.
अच्छा, हा बघा, हा 850 रुपयाला सेट आहे हा.
17.5.
वो कितने का है?
1750.
अच्छा, 1750 रुपयाला आहे तो. ब्लॅकमध्ये आहे ना, तो 1750 रुपयाला आहे. हा बघा, असा आहे तो. अच्छा, इसमें कुर्ती मस्त मस्त है लेकिन ना, 300, 350 में. हा पण एक कलर मस्त आहे. हा एक दिखा ना एक. हा पण छान आहे. हे कितने काय? 300 रुपयाला आहे ना हे? हे 300 रुपयाला आहे. चल, thank you. आता हे बघा, आपण आहे ना इकडे जाऊया आणि इकडे समोरच बघतात आहे ना तुम्ही, बघा चप्पल. आता गर्दी पण खूप आहे, संध्याकाळचे 5 वाजले आहेत ना, त्यामुळे गर्दी पण खूप आहे. दादा, क्या प्राइस आहे? काय प्राइस आहे?
ये 150, 150.
150 रुपयाला ये. और वो इधर वाला कितने का है? ये कितने का है?
150.
अच्छा, 150 रुपये का है भी. अच्छा, हे बघा, हे 150 वाले आहेत. हे पण 150 ना?
हे सगळे 150 रुपयाचे.
अच्छा, हे सगळे 150 वाले आहेत काय?
हे 200 रुपयाला.
अच्छा, ते 200 वाले आहेत.
150.
अच्छा, ते पण 150 वाले, फक्त हे 200ला आहेत ना?
हे 200.
आणि हे बघा, हा आहे ना स्टेशनच्या बाहेरच बसतो आहे ना, स्टेशनच्या बाहेरच आहे ना.
20 तारीख.
हे पण 150 वाले आहेत. आणि हे खालचे ते किती वाले आहेत? हे किती वाले आहेत खालचे?
150.
हे पण 150.
हे 150 रुपये, 250.
अच्छा, हे 250. ओके, हे 200, हे 200 रुपयाला. 200 मध्ये बघा, हा एक कलर आहे, ब्लॅक कलर आहे. आणि हे बघा, हा एक आहे. हे 200 वाले. चल, thank you. हा, हे बघा, आता आपण इकडून आता सरळ जाऊया आणि सरळमध्ये बघूया आता काय काय आपल्याला बघायला मिळतंय ते. बघा. इकडे पण आहे बघा, लेडीजचे चप्पल आहेत.
खाली शॉप नहीं बोला.
पसंद आता की नहीं आता.
थोड़ा थोड़ा अंदर आओ, अंदर आओ, आगे पीछे आ जाओ, अंदर.
अच्छा, हा बघा. हे बघा, याच्याकडे मस्त मस्त आहे, 100-100 रुपयाला आहे. हे किती वाले आहेत?
100ला.
100ला आहेत का?
चला
छान आहे, हे 100 रुपयाला आहे बघा. हे पण 100 रुपयाला आहे.
सगळे 100.
हे बघा, हे पण 100 रुपयाला आहे.
कॅमेरा कर ना.
हे बघा, यातलं कोणतेही घ्या, 100-100 वाले आहेत. हे बघा, हे मोठे आहेत, हे पण 100ला आहेत. कोणतेही ना 100ला. हे पण ना खाली पण 100-100 वाले आहेत. तू रोज असतोस ना इकडे? हा, आणि कशाच्या बाहेर तू बसतोस?
रोज रोज.
नाही, काय लँडमार्क म्हणजे कशाच्या बाहेर, कोणत्या दुकान आहे
ये अंधेरी पल प्लाझा, अंधेरी पल प्लाझा, A1 collection.
हे? कोणते? अच्छा, अंधेरी Fun plaza.
हाँ, A1 collection.
अच्छा, फन प्लाझाच्या A1 collection ना? ओके, बघा, अंधेरी फन प्लाझाच्या बाहेरच बसतो, A1 collection. त्याच्याकडे कोणतेही इयरिंग्स घ्या, 100 रुपयाला आहे.
हाँ, 100 वाला, 100 वाला, भारी वाला.
एक मिनिट जरा. हे पण मस्त 100ला. ह्याच्यामध्ये कलर आहे बघा, 3 कलर आहे, ग्रीन आहे, ब्लॅक आहे, रेड आहे, येल्लो आहे. हे बघा, हे पण खाली पण आहे बघा, हे पण 100-100 वालेच आहेत.
सब कलर,
सगळे कलर आहेत ना? हा पण मस्त. चल, thank you.
welcome.
हे बघा, याला बघून घ्या. हा चल.
Like, subscribe.
<laughs>
बोले अगर हम लोग तुम नहीं रहे तो हम लोग 400 में लेके आ रहे बोले.
तर हे बघा मित्रांनो, हे दुकान इकडे कुर्ती बघतात. हे बघा, यातली कोणतीही कुर्ती घ्या, फक्त 200 रुपयाला आहे. बघा, सेल लागलेला आहे, फिक्स रेट आहे. हे बघा, हे बघा, हे पण जे बघतात ना, हे 200-200 रुपयाला कुर्ती आहे. आणि बरोबर आहे बघा, बाटा शोरूम आहे, बाटा शोरूमच्या बरोबर समोरच शॉप आहे. आणि इकडे बघा, XL आहे 200 रुपयाला, डबल XL आहे 250 रुपयाला आणि ट्रिपल XL आहे 300 रुपयाला.
काय कॉटनमध्ये नायलॉनमध्ये?
ये सिल्क है, 100 के कॉटन 200।
अच्छा, हे बघा, हे 100 रुपयाला आहे आणि कॉटनमध्ये 200 रुपयाला आहे. कुर्तीमध्ये काय साईज आहे मित्रा?
XL double XL triple XL.
Okay. तर बघा, हे समोर आहे ना सफारीचं दुकान आहे आणि बरोबर शू वर्ल्ड आहे. शू वर्ल्डच्या समोरच आहे ना, हे बघा, हे एक शॉप आहे. आणि इकडे बघता ते बघा, हे 250 रुपयाला आहे. हे बघा, हे 250 रुपयाला आहे. याच्यामध्ये कलर बघू शकता आपण. हे बघा किती कलर आहेत आणि सेम पॅटर्न आहेत. एक आपण बघूया काढून.
30 ना हमारा भी 30 बॉलर भाई बेचारा।
हे बघा, आणि इकडे बघा, हे वन पीस आहेत. वन पीसची काय प्राइस आहे जी?
वन पीस ये वन पीस गाउन में होगा, लॉन्ग है वो, शॉर्ट में इधर लगेगा।
अच्छा, क्या प्राइस है इसका गाउन का?
वो 650 से 550 रुपये का।
अच्छा, हे बघा, हे 650 रुपयाला आहे. हे बघा, हे वन पीस गाऊन आहेत आणि इकडे वन पीस आहेत ना, हे बघा, हे 550 रुपयाला आहे ना हे.
चल तो तेरा पकाने का कर ले बेटा। ये नी लेंथ का आएगा वो पूरा नीचे।
हेलो।
पकाने का कर ले बेटा, मैं अभी चौका टुकड़ा खाने का ना घर पे।
आणि दादा हे शॉर्ट टॉप?
ये सब 200 वाला है, कॉटन लेंगे 250 का आएगा।
अच्छा, हे बघा, यातला कोणतेही घ्या 200 रुपयाला आहे आणि कॉटनमध्ये घेतला ना तर 250 रुपयाला आहे.
बड़ा वाले
हे बघा, हे समोर पण आहेत. आणि इकडे हे बघा, हे काय आहे दादा? हे काय दादा?
का कोई टेंशन नहीं है।
शर्ट्स आहेत ना हे 200 रुपयाला आहे. बघा, 200 रुपयाला हे शर्ट्स आहे. हे लेडीज शर्ट आहे का जेंट्स आहे? लेडीज आहे ना हे शर्ट? अच्छा, लेडीज शर्ट आहे.
तो औरतों की हल्दी रहेंगी बेटा, वहाँ तो पलाव पलाव और लगाएंगे। तो मैं वो हल्दी वाले लड़े हूँ तो हम भी रात को
आणि हे कितीला आहे दादा?
सब वही रेट है।
अच्छा, सेम रेट आहे. आणि जीन्स दादा?
ये नहीं बेचते।
अच्छा, जीन्स नाही बेचते हो.
हाँ बेटा, मैं ध्यान रखता हूँ।
चलेगा. तर बघा मित्रांनो, इकडे कुर्तीचे तुम्ही बघता त्यांना सेल लागलेला आहे. 200-200 रुपयाला कुर्ती आहेत. आणि बरोबर आहे बघा, समोरच आहे ना मस्जिद आहे, तर मस्जिदच्या समोरच आहे बघा हे मक्तावर बिल्डिंग आहे आणि बरोबर त्याच्या खालीच आहे ना हे बघा हे शॉप आहे.
मस्जिद के सामने बख्तावर बिल्डिंग है,
तर आता आपण कुर्ती बघूया. हे बघा, 200 रुपयाला कुर्ती आहे आणि मटेरियल पण खूप छान आहे याचं.
पर्दा भी बताओ, 200 की
हे बघा, ते बघा, ते वरती पण आहे ना, ते पण 200-200 रुपयाला आहे. आणि इकडे हे कशामध्ये येतं आहे? हे कोणचा मतलब आहे आता? हे लखनवी कोणचा कॉटन आहे?
रियॉन कॉटन है, रियॉन कॉटन है। और ये लखनवी, ये कॉटन में है, वो जो आता है ना वो जॉर्जेट कपड़े में आता है, ये कॉटन का लखनवी है बोले।
अच्छा, हे बघा, हे कॉटनमध्ये लखनवी आहे, 200 रुपयाला आहे पण. आणि हे रिओन आहे ना, हे बघा, हे पण 200 रुपयाला आहे.
हाँ ये रियॉन है।
कलर याच्यामध्ये बघू शकता, ब्लॅक आहे, येल्लो आहे, व्हाईट आहे.
और ये भी दिखाओ, ये सीमलेस में भी दिखाओ, ये भी बहुत चलता है।
हे बघा, हे पण 200-200 रुपयाला आहे ना. हे बघा, हे पण 200-200 रुपयाला आहे.
सब सब ये है, देखो आपके
आणि हे बघा इकडे हे पण बघता ना, हे पण 200-200 रुपयाला आहे बघा.
हे शॉर्ट टॉप आहे ना?
सब सब हाँ.
हे बी 200-200 का आहे ना? हे बघा, हे पण 200-200 रुपयाला आहे.
और वाले भी सब 200.
हे बघा, हे पण 200-200 रुपयाला आहे. म्हणजे इकडे आहे ना, तुम्ही जे काय बघतात आहे ना, ते सगळं काही 200-200 रुपयाला आहे. हे बघा, दिलेलं पण आहे सेल. एक्सेल साईज 200 रुपयाला आहे आणि डबल एक्सेल साईज 250 रुपयाला आहे. फिक्स रेट आहे. हे बघा, अच्छा, म्हणजे डबल एक्सेल साईज आहे 250 रुपये का वो? और पॅन्ट कितने का है?
ये पैंट और प्लाजो 200 है और सब सिल्क वाला लेगीज लेके 100 है.
अच्छा, हे बघा, सिल्कवाला आहे ना लेगीज आहे ना, 100 रुपयाला आहे. आणि हे बघा, हे पण कॉटनमध्ये आहे, ते 200 रुपयाला आहेत.
ये दोनों भी 200 है. वो सिल्क
आणि हे बघा, हे पण प्लाझो आहे ना,
हाँ, वो प्लाजो है, वो 100 वाला लेगीज है.
हे पण 200 रुपयाला आहे. ते बघा, ते सिल्कवाले ते लेगीज बघतात आहे ना, कलर क्वांटिटी बघा किती आहे. ते कितीला? 100-100 रुपयाला आहे ना? 100-100 रुपयाला आहे. कपडा चांगला आहे हा, कॉटनमध्ये एकदम. हे बघा, हे 200-200 रुपयाला आहे. आणि समोरच बघता ते जीन्स आहे.
तो आ जाइए, 200 है, बोलो 200 वाला है.